नमस्कार. आज दिनांक 21/5/2025, वार बुधवार. K D Choudhari Dalimb Yard Nashik आणि K D Choudhari Dalimb Yard Pune या दोन्ही मार्केटच्या संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सद्यस्थितीची माहिती देत असताना शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी <clears throat> उत्तर महाराष्ट्रातून पुण्याकडे माल येत होते आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड होती की लवकरात लवकर आपण Nashik मार्केट चालू करावं आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण विक्रीचा शुभारंभ केला. माल भिजलेले येत आहेत, बऱ्याचशा भागात पाऊस झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी माल जर तोडत असेल तर मी विनंती करेल की ओले माल पहिल्यांदा तोडू नका. Nashik परिसरात बी खूप पाऊस आहे, <clears throat> या उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागात पाऊस पडलेला आहे. ज्यावेळेस पाऊस उघडेल त्याच वेळेस माल जर तोडला किंवा आपल्या भागात पाऊस नसेल तर माल तोडला तर हरकत नाही, परंतु ज्या वेळेस हा माल बाजारपेठेत येतो <clears throat> आणि त्यानंतर ती साल ज्यावेळेस पाणी पिलेली असते आणि बॉक्समध्ये माल टाकला जातो, तो माल सडला जातो. आणि आता व्यापारी सुद्धा अशा मालांना थोडंसं डिमांड जास्त लांबणीच्या मार्केटवर माल पाठवताना धाडस करत नाहीये. त्यामुळे लोकलला त्याचा जवळपासच्या मार्केटला नक्कीच रेट चांगला मिळू शकतो. म्हणजे एक दिवसाच्या प्रवासावर असेल, पण 3-3, 4-4 दिवसाच्या प्रवासावरती जर माल जाणार असतील तर त्या मालाला थोडंसं डिमांड हे कमी राहू शकतं. म्हणून मी प्रथमतः शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की भले ते ओला मालाने रेट खाली आले तर वाढायला थोडासा वेळ जाईल आणि आपल्याला नुकसानीला सामोरं जावं लागेल. त्यामुळे मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता उत्तर महाराष्ट्रासाठी आपल्याला कुठलीही अडचण या ठिकाणी आता Nashik ला राहिलेली नाहीये. तुम्ही Nashik मार्केटला माल बुकिंग करून घेऊन येऊ शकता. स्टार्टला आम्ही बुकिंग ठेवलेलं आहे. जसा जसा माल वाढेल तसे बुकिंग आपण लूज करू. परंतु आता व्यापारी सुद्धा Gujrat मधून, Rajasthan मधून स्थलांतरित होऊन या भागात येत आहेत. त्यामुळं जेवढा ग्राहक तेवढाच माल आपण बोलायचं उद्दिष्ट ठेवलं तर आपल्याला रेट पण टिकून ठेवता येतील आणि <clears throat> जे ओले माल आहेत, जे सुकलेले माल आहेत, ते ओले माल थांबून सुकलेले माल जर आले तर रेटही चांगले आपल्याला मिळतील. बरेचसे व्यापारी Gujrat चे माल चालत नाहीत म्हणून डायरेक्ट Rajasthan आतून इथं आले आणि त्यांचीही डिमांड होती की आपण मार्केट चालू करा आणि त्या पद्धतीने आज रेटही चांगले निघाले. मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की पुण्यामध्ये सुद्धा लोकलचा ग्राहक आहे, परराज्यातला पण जाणारा माल हा पुण्यामधून रेल्वेने जातोय आणि Nashik मधूनही रेल्वेने जातोय. त्यामुळे रेट समाधानकारक आहे. परंतु रेट अजून किती वाढतील या परिस्थितीमध्ये जर आपण असाल तर आंब्याचा थोडासा परिणाम नक्कीच आहे.
पुढे जाऊन ईदचा पण थोडासा परिणाम आपल्याला बकरी ईदचा होणार आहे. आणि या दरम्यान 7 तारखेपर्यंत म्हणजे आता 17 दिवस हे त्यातले 12-14 दिवस माल विरळून विरळून काढा आणि जे मी तारीख सांगेल त्या तारखेला परत आपण 1-2 दिवस माल कमी करूया, कारण बकरी ईद हा मोठा सण असतो, त्यामुळं त्याचा थोडासा परिणाम ह्या 2-3 दिवसात झाला तर त्याचा जूनमध्ये बाजार वाढायला परिणाम होऊ नये, म्हणजे बाजार पडतील आणि मग वाढायला परिणाम हा एक 10-15 दिवस जातात, म्हणून आपल्याला यावर्षी बाजारच पडून द्यायचे नाहीत. <clears throat> हा बाजार पडले तर पावसाने पडू शकतात, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये माल वाढलाय आणि बाजार पडले <clears throat> ही परिस्थिती तर यावर्षी दिसणार नाही, कारण माल सुद्धा मापात असतील, कारण पहिली कळी सेटिंग सुद्धा कमी झालेली आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनी घाबरून न जाता विरळून विरळून माल काढा आणि बऱ्यापैकी आता जे जाग्यावरती उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माल द्यावा लागत होता, मार्केट चालू नव्हतं म्हणून, पण त्यांनाही आता अडचण आपली दूर झालेली आहे आणि बऱ्यापैकी रेट हे आज आहेत ते टिकून आहेत, कारण लोकलचा ग्राहक ज्यावेळेस वाढेल त्यावेळेस आंबा कमी झाला त्याच वेळेस वाढेल, पण आंबा आता स्वस्त झाल्यामुळं थोडासा वरच्या मालांना टॉप मालांचा जो रेट आपण पाहतो 150, 200, 250 हे थोडेसे माल जातात, परंतु ॲव्हरेजली जर पाहिलं तर मीडियम माल हे जास्त परराज्यात जातात, त्याचे रेट हे टिकून आहेत. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की माल विरळून विरळून काढा, गडबड करू नका, रेट ह्या वर्षी सुद्धा आपल्याला पडून द्यायचे नाहीत. ही आपण शेतकरी आणि आडत्या या दोघांचं नातं व्यापाऱ्यांशी ज्यावेळेस आम्ही जवळीक साधतो त्यावेळेस.